नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर सकाळचे वाजले होते 6:30, 6:30 वाजता मी तुम्हाला इथे भेटत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलंच की मी लातूरला आलेली आहे मेकअपच्या ऑर्डरसाठी. इथे आल्यानंतर आम्ही रात्री 2 वाजता या हॉटेलवर आलो होतो झोपायसाठी आणि आम्ही रात्री 4 वाजता झोपलो आणि मी सकाळी 5 वाजता उठली मेकअप करायसाठी. आणि फायनली नवरदेव आले होते सकाळी 6:30 वाजता माझ्याकडे मेकअप करायसाठी. दुसऱ्या रूममध्ये होते तर ते दुसऱ्या रूममधून या रूममध्ये आले मेकअप करायसाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता नवरदेवसुद्धा खूप सुंदर होता दिसायसाठी, तुम्हाला दिसेलच आणि यांचं मेकअपसुद्धा दिसेल. नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube चॅनलवर. 2 मिनिट. तर मी बोलत होती तर बाजूच्या काकू आल्या होत्या, बाजूची रूम खोलली त्याच्यामुळं मग मी थांबून गेली थोडीशी. तर आज पहिले असते वेदी. जर चुकत असेल तर मला माहिती आहे नाशिक साईडचे भरपूर जण आहेत ज्यांना माहिती आहे, लातूर साईडचे भरपूर जण आहेत ज्यांना माहिती आहे वेदी हा म्हणजे काय असते ही विधी लग्नामध्ये करतात ते. तर आता आहे वेदी. तर त्याच्यामध्ये ताईंना विचारलं मी तर त्यांनी सांगितलं मला की त्यामध्ये जे काही आता आपल्या याच्यात जसं आहे की पहिले लग्न लावतात आणि त्याच्यानंतर मग जे 7 फेरे वगैरे सिंदूर वगैरे भरतात, ते सगळ्या ज्या काही गोष्टी असतात जे लग्न झाल्यावर आपल्या याच्यात करतात, म्हणजे आमच्या याच्यात करतात. आणि मी विदर्भ म्हणजे तिकडच्या साईडनी, अमरावती साईडनी, तर जेवढे आजपर्यंत आतापर्यंत जेवढेही लग्न बघितले तेवढे सगळे लग्न असेच बघितले. बट हे एक पहिलं लग्न आहे माझ्यासाठी की कालपासून मी बघत आहे सगळ्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या आहेत या लग्नातल्या. तर आज आता पहिले वेदी आहे आणि <laughs> तर ते वेदी झाल्यानंतर वेदीच म्हणतात ना त्याला.
हिंदी बोलो.
अभी जो रसम चालू है, आप ये शादी वाले घर से हो?
हाँ, शादी हुआ है, हैदराबाद से.
अच्छा, हैदराबाद से हो.
हाँ,
शायद दूल्हे के आप बुआ हो.
दुल्हन क्या है, नानी का भावज है, भाई भावज है
ओके, अच्छा. अभी वो कोई रस्म है सुबह की 7:30 बजे की, उसको क्या बोलते हैं?
वो उसको
वेदी ऐसा कुछ बोल रहे थे वो,
क्या
जाने दीजिए, आंटी को भी पता नहीं है. तो
आप कहाँ से है?
अमरावती.
अमरावती.
हाँ,
यहाँ से दूर है,
बहुत दूर है. हाँ,
कैसा है? प्लेन से
नहीं नहीं, शादी के लिए आए ना हम लोग, तो वो शादी की जो गाड़ियाँ रहती है उसमें आए.
शादी के।
तर ती रसम आहे पहिले आणि त्याच्यासाठी सगळे तयार झालेले आहे. आणि माझ्याकडे ज्यांचं मेकअप होतं हां, मराठी में.
मराठी में बात कर रहे? <laughs> समझते बस, हमारा बात भी थोड़ा मराठी में ही था.
अच्छा.
हाँ. कब आए? सुबह आए?
नहीं, कल रात को ही आए 1:30 बजे.
हाँ.
तर थोडी थोडी हिंदी चांगली झाली आहे माझी.
<laughs> हिंदी आता ना.
हां, तर बोलायचा प्रयत्न करते मी आणि आता येते मला थोडंसं चांगली बोलता. तर आताचं जे मेकअप लुक आहे, आता नवरदेवाला पण मी तयार केलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त शॉर्ट क्लिप व्हिडिओ काढणं नाही होत आहे, कारण मेकअपच्या वेळेस खूप जास्त गडबड होत आहे. आम्ही ऑलरेडी सगळ्या गोष्टीसाठी खूप लेट लेट होत आहे, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी करणं खूप मुश्किल होत आहे. आणि डोळ्याचं जे आय मेकअप आहे ते खूप सुंदर दिसत आहे व्हिडिओमध्ये. तर आणि हा जो ड्रेस आहे ना, हा पण मी मिशोवरून घेतलेला आहे आणि खूप सुंदर ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. मी याचा पूर्ण लुक तुम्हाला देईल, कारण की खूप सुंदर ड्रेस आहे. <laughs> आता अंकल पण आले. <laughs> तर तिकडे गेल्यानंतर जे मी फोटो व्हिडिओज काढेल तर त्याच्यात तुम्हाला पूर्ण लुक मी देईल. तर आता मी निघते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. ही मेकअपची ऑर्डर मी 3 ते 3.5 महिन्या पहिलेच बुक केलेली होती आणि यामध्ये होती नवरदेवाची बहीण, नवरदेव आणि नवरदेवाची आई अशा तिघांचं मेकअप होतं. त्यांच्या व्यतिरिक्त आणखी दोघीजणी सायडर मेकअप होत्या. तर सकाळी मस्तपैकी 9 वाजता इथे हा जो प्रोग्राम आहे त्यांचा, ज्यामध्ये नवरीचं 7 फेरे झाले, त्याच्यानंतर ते मंगळसूत्र वगैरे घालतात. हे अशा ज्या आपल्या विदर्भामध्ये लग्नाच्या नंतर, लग्न लागल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी करतात, तर यांच्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी लग्नाच्या पहिले बघितल्या आणि मला खरंच खूप छान वाटलं या लग्नामध्ये येऊन, कारण खूप नवीन गोष्टी मला पाहायला भेटल्या आणि मला ह्या सगळ्या गोष्टी आवडल्यासुद्धा, कारण की जेव्हा आपले सगळे पाहुणे असतात ना, तेवढ्यांमध्येच हा एक पहिला प्रोग्राम होतो आणि त्याच्यानंतर दुसरा प्रोग्राम जो असतो तर तो असतो सगळ्यांसाठी. तर बस ते विधी झाल्यानंतर नाश्ता होता. नाश्ताही तुम्ही बघितला, गरमागरम नाश्ता केला मी, इडली वगैरे. आणि इथली ना एक हे होती बासुंती, ते खूप टेस्टी होती, ती वगैरे खाल्ली. आणि त्याच्यानंतर परत नवरदेवाचं लुक चेंज होणार होतं, नवरीचं, सगळ्यांचे लुक परत चेंज होणार होते. तर त्याच्यासाठी मी पटापट रूममध्ये आली होती आणि मी माझं काम चालू केलं होतं. नवरदेव आणि नवरदेवाच्या बहिणीचं, आईचं मेकअप झालेलं होतं आणि हे जे सायडर मेकअप होते ते इथे चालू होते. आणि मला लक्षात आलं की मी क्लिप नाही काढली, म्हणून तुमच्यासाठी ही छोटीशी तिथे क्लिप घेतली. आणि 12:30 ते 1च्या दरम्यान तिथे पहिले नवरदेव निघतो, नवरदेव तिथपर्यंत जातो कार्यालयापर्यंत. मस्त DJ विजे होता, डान्स वान्स केले सगळ्यांनी आणि त्याच्यानंतर फायनली लग्न लागलं. आणि फायनली मी खूप जास्त हॅप्पी होती की यार सगळे माझे जेवढे काही मेकअप करायचे होते तेवढे सगळे डन झाले होते, करून झाले होते आणि नवरदेव नवरीचंही लग्न लागलं होतं बाबा आणि माझंही काम संपलं होतं. बट झोप बिलकुल झाली नव्हती, कारण की रात्री एक छोटं बाळ होतं आमच्यासोबत जे झोपतच नव्हतं.
तर त्याच्या रडण्याचा आवाज एवढा होता की त्याच्यामुळं आम्ही 4 वाजेपर्यंत आवाजामुळेही आणि आम्हाला टेन्शनही येत होतं की हा का बरं रडत आहे, त्याच्यामुळं 4 वाजेपर्यंत आम्ही झोपलो नव्हतो आणि मी 5 वाजता उठली होती. त्याच्यामुळं मला खूप जास्त त्रासही होत होता. म्हणून मग मी मस्त जेवण केलं आणि रूममध्ये जाऊन झोपली. याच्यानंतरचा व्हिडिओ लगेच येणार आहे उद्या, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता भेटते उद्या.